diwali हा फक्त सण नाही, पण नवीन उजेडाचा, नव्या एनर्जीचं पहिलं पान आहे आणि याची सुरुवात होते दिवाळीच्या साफसफाई. हो, हे ऐकून आपल्याला बोरिंग वाटते, कंटाळा येतो, आपण थकून जातो, पण याच्यात लपलेले आहे एक इमोशनल जर्नी. नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण कधी विचार केला आहे का की आपण दिवाळीच्या पहिले घर का साफ करतो? फक्त पाहुण्यांसाठी, डेकोरेशनसाठी नाही, तर दिवाळीच्या साफसफाईच्या निमित्ताने आपण आपले मन, आपली एनर्जी नव्या वाईब्स आणि नव्या आशेने भरत असतो. घरच्या कानाकोपऱ्यात जुन्या वस्तू, अडगळीच्या वस्तू, तुटलेल्या वस्तू, काही जुन्या आठवणी पडलेल्या असतात. त्या सगळ्यांना दिवाळीच्या साफसफाईच्या निमित्ताने आपण साफ करतो. जेव्हा सफाई होते तेव्हा नकारात्मक ऊर्जा जाऊन सकारात्मकता आपल्या घरात वाढते आणि आपले जीवनच बदलून जाते, नव्या आशेने भरून जाते. विचार करून बघा, जेव्हा आपण एक एक शेल्फ, एक एक कानाकोपरा साफ करतो तेव्हा फक्त आपण डस्टिंग नाही करत, आपण फक्त धूळ दाणी नाही काढत, पण आपण नेगेटिव्ह एनर्जी हटवत असतो, काढत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला diwali क्लिनिंगसाठी रोजच्या रुटीननंतर रोज एक कानाकोपरा चूज करून कसं साफसफाई करायची आणि आपण जास्तीत जास्त टेन्शन न घेता, जास्त प्रेशर न घेता आणि आपलं घर कसं सजवायचं, तर त्याच्याविषयी आज आपण या व्लॉगमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. सजवणे ही एक ड्युटी नाही तर एक आर्ट आहे आणि आपण गृहिणी आर्टिस्ट आहोत. आपण लाईफमध्ये इतके बिझी होऊन जातो की खूप वेळा वस्तूंकडे दुर्लक्ष होऊन जाते. दिवाळीची साफसफाई एक संधी आहे, एक निमित्त आहे जिथे आपण दुर्लक्ष होऊन जाते तिथं लक्ष देण्याची. आपल्याला वाटते की कुठून साफ करावे तर आणि कुठून स्टार्ट करावे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा 10 टिप्स जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. पहिली टीप आहे प्लॅनिंग. दिवाळीची साफसफाई काही एका रात्रीचं काम नाही, त्यासाठी प्लॅनिंग जरुरी आहे. जेव्हा आपण विदाऊट प्लॅनिंग काम करतो तेव्हा ते पूर्ण करण्यास खूप वेळ लागतो किंवा काम अपूर्ण राहते. म्हणून छोटंसं प्लॅनिंग करून घ्यायचं. जसं सगळ्यात पहिले living room, kitchen, bedroom, bathroom, balcony वगैरे कशात डस्टिंग करायची आहे, साफसफाई करायची आहे, कोणत्या गोष्टी धुवायच्या आहेत, कुठल्या फक्त पुसून घ्यायच्या आहेत आणि काय फेकून द्यायचे आहे जे आपल्या कामाचे नाही. मग नक्की करा की कोणता रूम पहिले घ्यायचा, ज्याच्याने वर्कलोड येणार नाही आणि साफसफाई आपली स्ट्रेस फ्री राहील. आणि स्ट्रेस फ्री साफसफाई आपली तेव्हाच बनेल जेव्हा आपण प्लॅनिंग करून काम करतो. आजची दुसरी टीप आहे अडगळीच्या वस्तू. घरात अशा काही गोष्टी असतात की ज्यांना सांभाळायला आणि साफ करायला काही अर्थ नसतो.
ज्या आपण वर्षभर वापरतही नाही. जुन्या साड्या, ड्रेस, कपडे, तुटलेली घड्याळं, तुटलेली खेळणी, ब्रोकन वस्तू, तुटलेले भांडे, जुने बॉक्स, काही बॉक्स वगैरे पण आपण सांभाळून ठेवत असतो काही जेव्हा वस्तू आणतो तेव्हा वगैरे. या ज्या वस्तू असतात त्या आपण वर्षभर सांभाळतो आणि त्या सांभाळून सांभाळून इतक्या होऊन जातात की आपल्या घरामध्ये खूप म्हणजे असं कचरा वाटायला लागतो. म्हणून सर्वात आधी त्याला एका जागी जमा करा आणि नक्की करा की कुठल्या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत, कुठल्या आपल्या कामाच्या आहेत आणि कुठल्या वस्तू टाकून द्यायच्या आहेत. ज्या थोड्या चांगल्या आहेत त्यांना गरजू लोकांना आपण देऊ शकतो. कारण जेव्हा जास्तीचा सामान कमी होतो तेव्हा साफसफाई करणे सोपे वाटते आणि घर जास्त स्पेसियस वाटतं आणि मोकळं पण वाटतं. आजची आपली तिसरी टीप आहे टीप नंबर 3. सगळे क्लिनिंग गॅजेट जे आहेत, क्लिनिंग टूल्स जे आहेत ते आपण रेडी ठेवायचे आहे. ते एक दिवस पहिलेच आपण करून ठेवायचे आहे. कारण एखादी वस्तू पण जेव्हा हाताशी नसते तेव्हा आपलं काम करण्याचा उत्साह अर्धा होऊन जातो आणि कामही आपले फार हळूहळू होते. कारण प्रत्येक गोष्ट घ्यायला आपल्याला बाहेर जावं लागतं. दुकान लांब असेल, प्रत्येक वस्तू प्रत्येक दुकानावर मिळेल असं जरुरी नाही. कारण दिवाळीच्या वेळेस सगळ्यांचीच घाईगर्दी असते, दुकानांवर वस्तू संपून जातात. म्हणून एक दिवस आधीच आपण सगळं जमा करून एका ठिकाणी ठेवायला हवं. काय काय आपण ठेवायला हवं तर मायक्रोफायबर क्लोथ, हातमोजे, कचरा भरण्यासाठी plastic bags, garbage bag, vinegar, baking soda, brush, bucket किंवा बादली, मोप म्हणजेच पोतं, व्हॅक्यूम क्लीनर जर असेल तर. या सगळ्या वस्तूंना एका टबमध्ये ऑर्गनाईज करून ठेवा. म्हणजे सगळीकडे प्रत्येक रूममध्ये आपल्याला घेऊन जायला इझी राहील. हाताशी या सगळ्या गोष्टी आपल्या राहतील आणि आपल्याला फटाफट काम करणे सोपे होईल आणि कंटाळा पण नाही येणार. टीप नंबर 4, बैठक खोलीपासून सफाईला आपण सुरुवात करावी. कारण हीच ती जागा जेव्हा पाहुणे दिवाळी दरम्यान जास्तीत जास्त वेळ या खोलीत घालवतात. म्हणून सगळ्यात पहिले पंखे साफ करणे, मग लाईट्स, कारण लाईट्सवर आणि पंख्यांवरच सगळ्यात जास्त धूळ जमा झालेली असते. जेव्हा पण सफाई कराल वरून खाली या डायरेक्शननी करावी. मग भिंती साफ करायच्या, जाडे जडमटं काढायचे, सोफ्याला व्हॅक्यूम क्लीनरने नाहीतर ब्रशने साफ करू शकतो आपण. सोफ्यावरचे कवर जे असतात ते जुने काढून चेंज करून नवीन सोफा कवर किंवा धुतलेले सोफा कवर आपण टाकू शकतो. त्यानंतर काही सजावटीच्या वस्तूंनी आपण बैठक रूम डेकोरेट करू शकतो. तोरण आहे किंवा काही आपण असं वस्तू आणल्या असतील ज्याच्याने आपण घर सुशोभित करू शकतो, त्या सजावटीच्या वस्तू आपण लावून द्यायच्या आहे लिव्हिंग रूममध्ये.
टीप नंबर 5. आजची आपली पाचवी टीप आहे की किचनची डीप क्लिनिंग. हो, किचनची डीप क्लिनिंग, कारण किचन तर रोज साफ करतो आपण, स्वयंपाकघर स्वयंपाक केल्यानंतर आपण रोज साफ करतो, पण किचनची डीप क्लिनिंग करणं खूप जरुरी आहे, कारण सगळ्यात जास्त मेहनत स्वयंपाकघरातच आपल्याला लागते आणि याच्या सफाईशिवाय diwali अपूर्णच म्हटली जाते. का? कारण की इथं आपण दिवाळीचा फराळ येणाऱ्या पाहुण्यांना आपण फक्त फराळ म्हणून नाही, पण एक इमोशन म्हणून पण आपण अटॅच असतो. आणि किचनमध्ये आपण जर डीप क्लिनिंग केली तर आपल्यालाच खूप आनंद आणि शांती वाटते. म्हणून आपण सर्वात पहिले फ्रीजला पूर्ण रिकामं करून साफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर किचन ड्रॉवर जे आहेत, शेल्फ वगैरे काढून ते आपण धुवून घ्यायचे आहे, त्यांना साफ करून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी आपण बेकिंग सोडा आणि विनेगर आणि तुम्ही जे लिक्विड वापरत असाल विम किंवा त्याच्याशिवाय ते तुम्ही टाकून एक लिक्विड तयार करून आणि त्याच्याने किचनचे ड्रॉवर तुम्ही चांगल्या रीतीने साफ करू शकता. तुम्ही बघू शकता की मी kitchen drawer vinegar, baking soda आणि विम लिक्विड होतं माझ्याकडे, त्याच्याने मी छान पुसून घेतले आहेत. पहिले मी धुवून घेतले होते आणि बाहेरचे जे ड्रॉवर आहेत मी त्या सॉल्युशननी पुसून घेतले आहे. बघू शकता तुम्ही की हे किचन किती चमकत आहे आणि इतकं साफ. आणि जेव्हा किचन साफ असतं तेव्हा आपल्याला खूप फ्रेश वाटतं आणि बाहेरच्या येणाऱ्या पाहुण्याला पण कळतं की यांच्या घरामध्ये किती पॉझिटिव्ह एनर्जी आहे. एक एक कोपऱ्याची साफसफाई केल्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह फील येतो. आणि किचन फक्त साफ नाही होत आणि दिसत नाही, तर हायजीनसुद्धा आपल्याला फील होते. आणि अशा हायजेनिक किचनमध्ये जेव्हा आपण स्वयंपाक करतो, फराळाचे सामान आपण बनवतो, तर आपल्यालाही आपली हेल्थ चांगली राहते. किचन तर साफ दिसलेच पाहिजे आणि असले पण पाहिजे. आपली आजची सहावी टीप आहे की बाथरूम क्लिनिंग. बाथरूम म्हणजे आपण जिथं आंघोळ केल्यानंतर फ्रेश होतो आणि फ्रेश फील जेव्हा आपण करतो तेव्हा आपला दिवस पण आनंदी जातो. तर बाथरूम क्लिनिंगसाठी आपण वेगवेगळे वस्तू वापरू शकतो. जसं तुम्ही साबू वापरत असाल तर साबू लावून त्या बाथरूमला आपण घासून घ्यायचे आहे किंवा powder, liquid, baking soda, vinegar हे सॉल्युशन्स बनवून त्याच्याने आपण बाथरूम साफ करू शकतो आणि ब्रशनी घासून घ्यायचं आहे. चांगला सुगंध येईल असे एअर फ्रेशनर आपण लावू शकतो बाथरूममध्ये आणि आपले बाथरूम आपण अशा रीतीने क्लीन करू शकतो. त्यानंतर आजची आपली सातवी टीप आहे बेडरूम. बेडरूम अशी जागा आहे की जिथे आपण रिलॅक्स फील करतो.
बेडच्या आपण खालची सफाई करायची आहे, कारण तिथे जास्तीत जास्त धूळ जमा होते, माती कचरा जमा होतो आणि काही हरवलेल्या वस्तू पण आपल्याला तिथं सापडतात. त्यानंतर आपण गादीला चांगलं झटकून काढायचं आहे, त्याच्यावरची माती काढून घ्यायची आहे किंवा तुमच्याजवळ जर व्हॅक्यूम क्लीनर असेल तर त्याच्याने पण तुम्ही माती काढून घेऊ शकतात, कचरा. त्यानंतर आपण त्या गादीवर धुतलेली किंवा नवी चादर टाकून घ्यायची आहे, त्याच्याने आपल्याला फ्रेश फील होते. जरुरी गोष्टी ज्या असतात त्या बेडरूमच्या, त्या पण आपण साफ करून घ्यायच्या आहेत. जसं की आपली तिजोरी असेल बेडरूममध्ये, त्यानंतर काही साईड टेबल असेल ते पण आपण साफ करून घ्यायचे आहे. जेव्हा आपण ऑर्गनाईज ठेवतो आपण आपली बेडरूम, तेव्हा दिवाळीचा जो मूड आहे तो आपला खूप वाढून जातो. त्यानंतर आपली आजची टीप नंबर 8 आहे, नैसर्गिक सॉल्युशन जास्तीत जास्त आपल्याला वापरायचे आहे. आपण जे आपल्या घरच्या साफसफाईसाठी, आपल्या बाथरूमच्या, किचनच्या साफसफाईसाठी जे आपण क्लीनर वापरतो ते आपण ट्राय करायचं आहे की जास्तीत जास्त नैसर्गिक असायला पाहिजे. जसं की बेकिंग सोडा आहे, विनेगर आहे, लिंबू आहे, मीठ आहे, याचा आपण जास्तीत जास्त वापर करून घ्यायचा आहे. कारण बाहेरचं वापरण्यापेक्षा या वस्तू जर वापरल्या तर आपल्याला काही आरोग्य, हेल्थ रिलेटेड पण आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर आजची आपली 9वी टीप आहे की दिवाळीमध्ये लोकं फटाके जळवतात, त्यानंतर खूप पॉल्युशन वाढलेलं असतं, त्यामुळे आपण इंडोर प्लांट्स लावायचे, ज्याच्याने आपली एअर प्युरिफाय होईल आणि त्याच्याने आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. जसे snake plant, money plant, aloe vera, मग काही आपण फुलांची झाडं पण लावू शकतो घरामध्ये, ज्याच्याने आपल्याला फ्रेश पण फील होतं, रूम पण जो आहे तो आपला डेकोरेटिव्ह वाटतो, डेकोरेटिव्ह टच येतो आपल्या घराला आणि सुगंधी वातावरण पण होऊन जातं. त्यानंतर आपण सुगंधित मेणबत्त्या पण लावू शकतो घरामध्ये, कपूर आहे, धूप वगैरे पण लावू शकतो. म्हणजे घरामध्ये फ्रेश हवा खेळती राहते आणि आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आजची आपली शेवटची टीप आहे 10वी, की घरची पूर्ण साफसफाई झाल्यावरच आपण डेकोरेटिव्ह आयटम जे आहेत त्या लावून घ्यायचे आहे. कारण की जेव्हा आपण घर साफ करत असतो त्याच्या आधी जर आपण डेकोरेटिव्ह आयटम लावल्या तर काय होईल की त्या परत खराब होतील आणि आपल्याला ते साफ करणं अवघड जाईल. म्हणून घराची पूर्ण साफसफाई झाल्यावरच आपल्याला डेकोरेशनच्या वस्तू घरामध्ये लावून घ्यायच्या आहेत. त्याच्याने आपल्या घराचा वाईब आणि ग्लो दोन्ही वाढतं आणि आपल्यालाही घर आनंदी वाटल्यामुळे आपणही आनंदी राहतो आणि काही प्रॉब्लेम होत नाही. तर या होत्या आपल्या आजच्या टिप्स. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.